शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे कोकण बाटलेवाडी या चॅनलवरती. आज अ, वाघ बारशी आहे म्हणून आम्ही चाललोय सगळेजण खीर खायला. सगळ्यांनी एक एक डबा घेतलाय घरी पार्सल आणायला. आज वाघ बारस आहे म्हणून आम्ही चाललोय सगळेजण खीर खायला. आमच्याकडे देवाला देवाचा प्रसाद म्हणून आमच्याकडे सगळे वाडी मिळून खीर केली जाते. ती आम्ही आज आता खायला चाललोय आणि घरी पार्सल आणायला चाललोय. तुम्ही पाहू शकता आम्ही कशा प्रकारे डबे घेतले. दाखव रे कसे घेतले. हे सगळे भरून आणणारच आहोत. आज अ, आज आम्ही चाललोय दुसऱ्या वाटेने, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तिकडे सगळे जमले, तुम्हाला दाखवेनच कसे काय प्रकारे काय होतंय ते. चला बघूया पुढे काय होतंय. सकाळपासून पाऊस अ, नाही, रा- काल रात्रीपासून पाऊस थांबलेला, पण आता परत चालू झाला आहे. आता किती वाजले? अ, दुपारचे वाजलेत बारा. बघूया आता पाऊस कधी थांबतोय. आम्ही पावसातूनच छत्री घेऊन आलोय, तुम्ही बघू शकता. एक आम्ही चौघ जण आलोय, एक पाटी आहे, हे तिघच जण दिसू शकता. तो चौथा. मी त्या जागेवर पोचलोय आता. अ, पक्या पुढचं डिक्टेशन करेल काय ते. तुम्हाला दाखवतो ती जागा कशी आहे, काय करतात तिकडे वगैरे. त्या साईडला खीर बनवण्याची तयारी करतायत. अ, तुम्हाला ते नंतर दाखवेन. अजून ही खीर इथून घेऊन मंदिरात जायचं खायला. ओके, आता घेतोय प्रसादी वाटायला.
इथे इथे हा वाडा होता.
इथे
इथे घरात जायचं नाही, इथंच इथंच ते राहायचे.
हम्म हम्म हा
बकऱ्या, गुरं, म्हशी सर्व इथंच असायच्या. जेवण पण एवढा लोकांचं इथंच व्हायचं. घरात कधीतरी जायचं.
इथं इथं सांगलं.
बोललो इथे जेवण खाऊन सर्व इथंच होतं. हा, गुरं वासरं सर्व म्हशी बकरं सर्व वाड्यात, घरी जाणं नाही, औसपूर्ण जायचं.
अरे महादेवा, हाच वचन नाव देत आहे, मानून घे. इकडे वाघबारस आहे आणि चांगल्या प्रकारे सर्वांना जमा. इकडे फिरणार फिरणार ना कुठं काय काष्टा किंतु काय सर्व संभा जना बिना कुठं ठेवू नको. आणि आणि हां संभा.
नारळ फोडलेला आहे. तर मस्त आता आता आम्ही खोबऱ्याचा प्रसाद घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हळू आम्ही आता निघालेले. आता हे आम्हाला तांदळा बिंदळाची पिशवी घ्यायला सांगतात. हे हे आम्हाला याशी इकडे बघा.
आनंद आणि खोबरं धर.
हे खायचं खोबरं.
हो, पिशीत नारळ ठेवा.
हे आम्हाला तांदळा बिंदळाची पिशवी घेऊन जायला सांगतायत. तुमचं नाव सांगा.
हा, तुला तुला खोबरं धर.
हां, हे आमच्याच घेतले आहेत.
हा.
त्याचे त्याचे बाप्पास याचे याचे.
आम्ही आता तिघ जण चाललोय सामान घेऊन. सॉरी, तिघ जण नाही, आम्ही सगळेच चाललोय सामान घेऊन. अं, सगळ्यांच्या हातात एक ना एक पिशवी आहेच.
पहिली जी लोक होती ती वाड्यात राहायची, त्यांना तहान लागली की ती इथं या इथं पाणी पिय प्यायला यायची.
आम्ही आता दोघं जण बसले, पक्का बाहेरचे शॉट घ्यायला गेले, ते तुम्हाला दाखवेनच. आम्ही आता विहिरीवर आले पाणी काढायला.
हे पण बरे, पण
बघा हे पण.
चांगलं पाणी भरले.
वे प्रवती माशुरनदी ख्याता गया गंडकी.
तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो कोकणातलं तुळशीचं लग्न कसं केलं जातं, नवरा आणि नवरी. हे बघा, या अशा प्रकारे आमच्या कोकणात नवरा नवरी आणि करवल्या ठेवल्या जातात तुळशीत. आणि आवळा चिंच काय भेटली नाही, त्यामुळे चिंच काय टाकली नाही. खाली कळस ठेवलाय, रांगोळी काढली. पाऊस असल्यामुळे आम्ही काय जास्त तयारी केली नाही तुळशी लग्नाची, रांगोळी वगैरे काय काढली नाही. फक्त नॉर्मल काय बोलतात ते प्रथा म्हणून काही ना काही केले ते ते तुम्ही बघितलं असेल.
आले मोल म्हणून या प्रथम गे कन्या निघे साखरी माता घालून मोचने मन कसे सांभाळतो केसरी माता
सावधान.
माझे पा विचारिते नरहरी पर्यंत हे तुझी लेकी वाम मन राम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार मगतो जो पारिता आठवा श्रीकृष्ण कले माझी बौद्ध नववा कलंकी.
सावधान.
सावधान.
लमाणोने या प्रतनमे कन्या गे सासरे माता गा लोणे भूषणे मनात से संभाले तो डेसरे बाळे कुंकुमलावणे फळणवे ओटे मध्ये
सावधान.
सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जळे समुद्र सरिता कुर्यां सदा
सावधान.
मालाकार परस्परे करगा घालो निगो पांगणा गाती नाचती पाहती अवघिया एका जगी जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशंकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणी देवकी नंदन शुभंकर ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतिरे लग्नं
माऊली माझे माऊली तुझ्यावर कर.
निद्रावरी कर ठेवणी वाटणी पाये,
ठेवणी वाटणी बाये,
ठेवणी वाटणी पाये, ठेवणी वाटणी पाये. आली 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 दाढी निरोप, दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे आमचा माई बाप, आमचा माई बाप, आमचा माई बाप. देवा पीतांबर हिरवा सेळा जगणे जला कला, देवाचा जगणे जला कला. गरुडावर बैसुने, गरुडावर बैसुने, देवाचा कैवारी आला, देवाचा कैवारी आला, देवाचा कैवारी आला, देवाचा कैवारी आला. देवाने लाविला पाच लाविला ज्योती. ओवाळो ओवाळो या देवांच्या मूर्ती, ओवाळो देवांच्या मूर्ती, ओवाळो देवांच्या मूर्ती, ओवाळो देवांच्या मूर्ती. ओवाळो आरती पंढरीनाथा, देवा सद्गुरुनाथा. दोन्ही करतो दोन्ही, दोन्ही करतो दोन्ही, चरणी ठेविल्या माता, चरणी ठेविल्या माता, चरणी ठेवल्या माता, चरणी ठेविल्या माता. रूपाचे राजा आम्हा दसरा दीपवाळे, आम्हा दसरा दीपवाळे. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, दिवे भावे ओवाळे, दिवे भावे ओवाळे, दिवे भावे ओवाळे, दिवे भावे ओवाळे.
आता
खतरो के खिलाडी. हा लावा.
खतरो के खिलाडी आज.
खतरो के खिलाडी जो हाथ से सुटली बॉम्ब फोड़ते है वही एक नंबर. आमच्याकडे आता रॉकेट नाही म्हणून आम्ही स्वस्तातला प- काय बोलतात रॉकेट दाखवतो तुम्हाला. ते कुठपर्यंत जातं आणि रॉकेटपेक्षा किती लांब जातं ते बघू शकता तुम्ही. एक नंबर.
नाही नाही खतरो के खिलाडी.
आता.
हा लावा.
खतरो के खिलाडी आज.
खतरो के खिलाडी जो हाथ से सुटली बॉम्ब फोड़ते है वही एक नंबर. आमच्याकडे आता रॉकेट नाही म्हणून आम्ही स्वस्तातला प- काय बोलतात रॉकेट दाखवतो तुम्हाला. ते कुठपर्यंत जातं आणि रॉकेटपेक्षा किती लांब जातं ते बघू शकता तुम्ही. एक नंबर.
नाही नाही
आता.
हे लाव ना दुसऱ्याला.
लावला
बाय तिकडे कुठं आहे?
अरे लावला म्हणजे मी माझा लावला आणि
नाही, तिकडे येतो, ते.
फुलभाजी घे.
नाही, नाही, लावा, लावा. लावून साईड लावा, लावून साईड लावा.
बाहेर का ते तुटून आहे.
नाही नाही, तुटतुड दे इकडं मग. तुटते का परत कर ना.
अरे बाहेर असतो.
या, बाहेर असेल तो.
हा? नाही नाही, तुटतुडे.
बाहेर येतो या.
काय तुटून बाहेर ते बघ, एक लावून बघा.
हा, थांबा, मी लावतो.
ए, लाईन लाईन बाहेर लाव, बाहेर लाव.
ठीक आहे, फुलभाजी दे तुला.
पुढे. मी देऊ आलो. ए, बाहेर, बाहेर, पुढे, बाहेर, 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 बाहेर. ए, बाहेर धर लवकर, लाव कुठे तुझं पाव, धर, धर, धर. ए, पाट्या लागलं धर.
तुटतुडे तुटतुडे, बिंदास लाव, बिंदास लाव.
बाहेर त्याला पाय कशी लावा, या अँगल मध्ये. ए, माझा मोबाईल आहे तिकडे बघू नका, तिकडे लावा.
हे कसं कसं केलं आणि पटकन फेकायचं.
हो.
तिथे जरा. आता लावतो हा पाऊस. तरी तुझ्या काय पाऊस.
ए, धर बघ. बाहेर आला, बाहेर आला, पावसाला, बाहेर पावसाला. बाबा, तुझे संपले सगळे?
हा.
तिकडे, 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 तिकडे.
घे ते कागदा खाली घे, कागदा खाली घे.
ए, फुट्टा कधी कसे जाऊ चालू? मी अनुभव चांगला घेतलाय. कुठले नावाची?
काय आतमध्ये झालं पाहिजे.
बाबा, ठेव खाली चला.
तू इकडे इकडे इकडे, तू तिकडे टाक. आम्ही नाही टाकत.
कसं लावा? ठेव इथं.
हा?
अरे, फुलाची आपल्याकडे आहे.
पकडा.
घे तू कुठला दे, दे.
ए, थांब, ऐका तू इकडे.
बाहेर मोबाईल जवळ लावायचं.
इकडे इकडे फुलभाजी.
असं माहिती कुठं फुटला. हे दुसरं जॉईन कर लगेच.
हे चक्र फुटा फुटा लक्षात ठेवा.
नाही नाही, लगेच लांब होतं आम्ही. कुठे आहे चक्र? हे बाय, बाय, बाय. लागली ना? नाही लागली. अरे लय.
हे तुटतुडे तुटतुडे. हे दे ना तुटतुडे.
ए, ए, कॅमेरा दिला चला.
दे ना.
लावला लटकन, लटकन लावून घे.
ए, तू दे, तुला येत नाही.
त्याला
तिथे
लावून घे लटकन.
दे इकडं.
लटकन पडा. ए, हाती बाजू, हात बाजू.
तिकडंच नाही तो.
ए, थांबा थांबा, तुटून जाऊ द्या.
अरे काय लागलं?
तुटून.
हे नाही वाजत आहे. खिशातच आहे, हे काय? ठेवा, ठेवा. हे चुका ठेवा. ठेवा का? हे वाजतच नाही. पाऊस आहे फक्त.
दिन दिन दिवाळी.
हे पाऊस.
कोण तो कोण तो?
संपले, चला घरी.
हे पाऊस, पाऊस, पाऊस लावायचा आहे.
सगळे बा फटाकडे वाजून झाल्याच्या नंतर अंगण्याचं दशा बघा काय झाली. सगळीकडे फटाकडे फटाकडे झाले. तुम्ही पाहू शकता. जेवढे राहिलेले होते सगळे वाजवलेत. काय इकडे फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत.
आता सगळे फटाकडे वाजून झाले, आता सगळं धूर धूर झालाय. आता लास्ट मोमेंटला जे राहिले ते वाजवतो आणि घरी गप्प. आणि डायरेक्ट उद्या कंटिन्यू कर उद्याच्या ब्लॉग मध्ये. चला, बाय बाय.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्या बटन दाबायला विसरू नका.